हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर बघा, सव्वीस मे रोजी म्हणजे रविवारी संकष्ट चतुर्थी आहे. तर आपल्याला या दिवशी एक गोष्ट करायची आहे, म्हणजे आपल्याला कापूर जाळायचा आहे. तो कशा पद्धतीने जाळायचा आहे आणि कितीला जाळायचा आहे, म्हणजे किती वाजेला तो जाळायचा आहे, त्याचा टायमिंग काय, ते सगळं तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पा आपले सगळे विघ्न हरत असतात, म्हणजे ते विघ्न हरतायत आपल्याला माहिती आहे. आपण म्हणजे रोजच्या रोज आपण गणपती बाप्पांची सेवा करत नाही, पण आपल्याला चतुर्थीच्या दिवशी आपले त्यां म्हणजे आपल्याला त्यांची सेवा करणं खूप गरजेचं असतं. कारण गणपती बाप्पांची म्हणजे ती चतुर्थी ही जी तिथी आहे ही खूप महत्त्वाची आहे. या तिथीला आपण जी काही त्यांची सेवा केली तर ती फळाला जात असते. चतुर्थीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं, म्हणजे शंभर टक्के फळ आपल्याला त्याचं मिळत असतं. फक्त आपण जी काही गोष्ट करतो, म्हणजे मी तुम्हाला आज जी गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट करत असताना, म्हणजे ती गोष्ट मी तुम्हाला सांगितली आणि तुमच्या आयुष्यातले विघ्न दूर झाले असं होणार नाही. जर ती गोष्ट तुम्ही पूर्ण विश्वासाने श्रद्धेने केली की ही ही गोष्ट, हा हा उपाय मी करणार आहे आणि माझे सगळे विघ्न गणपती बाप्पा दूर करणार आहेत, तरच हा उपाय केल्यानंतर तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. पण तुम्ही हा उपाय नक्की करा, माझ्यावर विश्वास ठेवून तरी करा तुम्ही हा उपाय नक्की, म्हणजे नक्की तुम्ही संकटातनं बाहेर येणार. बघा, अशा म्हणजे आपल्यावर आहे ना अशी म्हणजे वेळ येत असते की आपण खूप कष्ट करतो किंवा आपण खूप काही करत असतो, पण आपल्यासोबत जे घडावं ते घडत नाही. पैसा आपल्याकडे टिकत नाही किंवा आपण खूप दुःखात संकटात असतो, मुलांची घरातली चिडचिड, नवरा बायकोचे भांडणं, काही ना काही काही ना काही आपल्यासोबत घडत असतं. या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात, म्हणून आपल्याला हा असा छोटासा उपाय करायचा असतो. जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करू शकता. संकष्ट चतुर्थीला करायचा असं नाही, प्रत्येक चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी छोटासा आहे, तुम्हाला जास्त काही पैसे लागणार नाही आहेत, अगदी म्हणजे कमी रुपयांमध्ये तो होणार आहे. पण पूर्ण श्रद्धेने पूर्ण भाव ठेवून करा, कारण गणपती बाप्पांची कुठली सेवा केलेली वाया जात नाही, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या मुलांचं सगळं चांगलं व्हावं, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांनी चांगला अभ्यास करावा, अभ्यास करून त्यांनी खूप मोठं व्हावं, अशी आपली खूप इच्छा असते, म्हणजे खूप अपेक्षा असतात आपल्या. तर यासाठी प्रत्येक घरातली स्त्री ही काही ना काही काही ना काही उपाय करत असते, काही ना काही सेवा करत असते, कारण तिला माहिती असतं की आपल्याला तेवढा वेळ आहे, आपल्या पतींना तेवढा वेळ नाही, माझ्या संसारासाठी मला हे करायचं आहे. तर मी प्रत्येक स्त्रीला सांगेल की तुम्ही हा उपाय नक्की करा. नक्की तुमच्या घरात म्हणजे काही ना काही चांगल्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील जेव्हा तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार. आणि असं होणार नाही की मी तुम्हाला सांगितलं संकष्ट चतुर्थीला तुम्ही हा उपाय करा आणि तुम्ही केला आणि लगेच तुम्ही म्हणणार की मग ताई तुम्ही तर सांगितलं होतं, मग त्याच्यानंतर तर काही माझ्या घरात बदल झाला नाही, असं नाही होणार. तुम्ही एक चतुर्थी करा, दुसरी चतुर्थी करा, जसं जसं तुम्ही हा उपाय करत जाणार तसं तसं तुमच्या घरातली निगेटिव्हिटी निघत जाणार आहे. तुमच्या घरात जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते हळूहळू हळूहळू कमी होत जाणार आहे. एका चतुर्थीमध्ये हे होणार नाही. जसं आपण कुठलंही काम करतो, एक दिवस आपण केलं म्हणजे जसं आपण स्वयंपाक केला एक दिवस आणि रोज आपण स्वयंपाक नाही केला तर आपलं पोट भरणार आहे का? तसंच आपल्याला रोज स्वयंपाक करणं गरजेचं आहे. घरात रोज स्वच्छता करणं गरजेचं आहे. रोज आपण फरशी पुसली तरच आपली जी लादी आहे ती स्वच्छ राहणार आहे, अन्यथा आपल्या घरात घाण राहणार आहे. आपल्याला माहिती आहे जसं आपण पैसा कमवतो तर रोज आपल्याला ऑफिसला जाणं गरजेचं आहे पैसा कमवण्यासाठी, तर तसंच आपल्याला प्रत्येक चतुर्थीला हा उपाय करणं गरजेचं आहे. तुम्ही करा, सुरुवात तर करा. तुम्ही एक चतुर्थी केलं ना, त्यानंतर हळूहळू दुसरी चतुर्थी, तिसरी चतुर्थी, जसं जसं तुम्ही हा उपाय करणार, अगदी म्हणजे तुम्हाला मी सांगते हा उपाय तुमचा म्हणजे एक ते दोन मिनिटात होणार, जास्त वेळ लागणार नाही. तर आपल्याला आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला काय करायचं आहे. हा उपाय तुम्हाला सायंकाळी सहा नंतर तुम्ही कधी हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, छोटी घेतली मोठी घेतली तरी चालेल. कोरड्या खोबऱ्याची वाटी, ओलं नारळ घ्यायचं नाही, कोरड्या खोबऱ्याची वाटी घ्यायची. ती वाटी गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची. आधी दिवा प्रज्वलित करायचा शुद्ध गाईच्या तुपाचा आणि त्यानंतर आपल्याला धूप अगरबत्ती लावायची आहे. हे सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला बसून हे हा उपाय करायचा आहे. ती खोबऱ्याची वाटी तुम्ही ठेवली तर ती सुलटी ठेवायची आहे, उलटी ठेवायची नाही. त्या वाटीमध्ये तुम्हाला कापूर ठेवायचा आहे, म्हणजे सात कापूर जाळायचे, ते एकत्र जाळायचे नाही. आधी एक कापूर ठेवायचा, तो जाळायचा, नंतर दुसरा, तिसरा, चौथा, असे एक एक कापूर ठेवत तुम्हाला जाळायचे आहे. आणि ते कापूर जळत असताना हा उपाय करत असताना तुम्हाला मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र म्हणत जायचा आहे. जोपर्यंत ते सात कापूर तुमचे जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणत जायचा आहे. तुम्ही करून बघा, जसा जसा तो कापूर जळणार आहे तशी तशी तुमच्या घरातली निगेटिव्हिटी, तुमच्या घरातलं जे काही संकट आहे, तुमच्या घरातल्या ज्या काही वाईट गोष्टी आहे, तुमच्या नवऱ्याला एखादं व्यसन, कारण बऱ्याच जणांच्या म्हणजे अशा स्त्रिया असतात की त्या बिचाऱ्या म्हणजे त्यांच्या नवऱ्यांना खूप म्हणजे व्यसन असतं, दारूचं व्यसन असतं, तर ते सुद्धा हळूहळू या उपायाने कमी होणार आहे. तुमच्या आयुष्यातले सगळं दुःख तुम्ही करून बघा, या कापरासोबत ते सुद्धा जळून जाणार. जसा तो कापूर जळणार आहे तसे तुमचे दुःख संकट सुद्धा जळणार आहे, एवढं लक्षात ठेवा. तर हा उपाय महिलांना मी तुम्हाला खूप म्हणजे विनंती करते की तुम्ही हा उपाय नक्की करा, प्रत्येक चतुर्थीला हा उपाय करा. पण जेव्हा तुम्ही हा उपाय करणार त्यावेळेला जो केमिकलयुक्त कापूर येतो तो घ्यायचा नाही. जो असा गोल असतो बघा आणि चपटा असतो तो अजिबात घ्यायचा नाही. आपल्याला कापूर कुठला घ्यायचा आहे? भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, कारण भीमसेनी कापरातच निगेटिव्हिटी खेचून घेण्याचं खूप मोठं त्याच्यात ताकद असते, तेवढी केमिकलयुक्त कापरात नसते. त्यामुळे भीमसेनी कापराने तुमच्या घरातली निगेटिव्हिटी, तुमचं रखडलेलं जे काम आहे ते सगळं होणार आहे. तर तुम्ही घेताना भीमसेनी कापरानेच हा उपाय करा. आणि हा उपाय झाल्यानंतर जे काही खोबरं असेल आणि हां म्हणजे खोबरंच राहील, कापूर जळून जाणार आहे, तर जे खोबरं असेल तर ते तुम्हाला म्हणजे तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा एखाद्या रिकाम्या म्हणजे कुठे बाहेर झाड असेल त्या झाडाखाली टाकलं तरी चालेल किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकलं तरीही चालेल. पण तसं करू नका, शक्यतो म्हणजे निर्माल्यातच टाका की म्हणजे कोणाचा पाय वगैरे लागणार नाही किंवा असं रिकाम्या ठिकाणी टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करा. मी तुम्हाला विनंती करते, प्रत्येक महिलांनी हा चतुर्थीला नक्की उपाय करा. तुमच्या घरातली निगेटिव्हिटी, तुमच्या घरातले जे काही दुःख संकट या उपायाने शंभर टक्के निघून जाणार आहे. तर तुम्हाला माझा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.